नमस्कार, आपण पाहता रोखठोक. आज रोखठोक आहे ते म्हणजेच ज्या वाघानं मलकापूरमध्ये डरकाळी फोडलेली आहे अशा वाघाची मुलाखत मी घ्यायला आलो आहे. माझ्यासोबत आहेत मलकापूर नगरपरिषदेचे नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अक्षय संजय मोहिते. नमस्कार दादा.
नमस्कार.
अक्षय मोहिते यांच्याबद्दल सांगायचं झालं तर संजय मोहिते म्हणून दादा जे शिवसेनेचे कट्टर समर्थक होते, म्हणजे गेली 50 वर्ष हे कुटुंब शिवसेनेशी निगडीत आहे. दादा, मलकापूर नगर परिषद निवडणूक यामध्ये स्वतः उडी घेण्याचं कारण काय?
कारण एवढंच की इथं युतीमध्ये काम करत असताना आम्ही आजवर फार प्रामाणिकपणे काम केलं. पक्षाकडून आम्हाला जे जे आदेश आले आम्ही त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं आणि काम करत असताना आम्हाला ज्यावेळी एखाद्या गोष्टीची, आमच्या उमेदवारांना एखाद्या गोष्टीची गरज होती, त्या गोष्टींबद्दल सातत्य न राहता कुठं ना कुठे प्रत्येक त्या गोष्टीला अडवणूक करण्यात आली, म्हणून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. अखेरीस ते पण शेवटच्या वक्ताला, म्हणजे शुक्रवारी, सोमवारी अंतिम तारीख असताना आम्ही शुक्रवारी हा निर्णय घेतला की आम्ही शिवसेना म्हणून मैदानामध्ये उतरायचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं कुठं ना कुठं नाव राखलं गेलं पाहिजे. कारण की पहिल्या काळामध्ये जी शिवसेना होती, एक प्रगल्भ शिवसेना होती, एक आक्रमक शिवसेना होती, ते रूप सध्याच्या टाईममध्ये ते बघायला मिळत नाही. म्हणून आम्ही थोडंसं आमच्या शिवसेनेला कुठेतरी उभारी मिळावी म्हणून आमच्या शिवसेनेची कुठेतरी जागा बनली जावी. इथल्या लोकांचा शिंदे साहेबांवरती खूप प्रेम आहे. महाराष्ट्राची जनता जशी शिंदे साहेबांवरती विश्वास टाकते, तसे मलकापूरमधलं जेवढं पब्लिक आहे तेही शिंदे साहेबांवरती तेवढंच प्रेम करतं. त्याचा फायदा शिवसेनेला पक्ष म्हणून व्हावा, शिंदे साहेबांचा पक्ष म्हणून त्याला तो फायदा व्हावा म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील किंवा धर्मवीर आनंद दिघे आणि खरं तर मुख्यमंत्री आणि सध्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी खूप जवळचे संबंध असलेले संजय मोहिते दादा यांचे हे चिरंजीव आहेत. दादांचे आणि धर्मवीर आनंद दिघेंचे संबंध हे सगळ्यांना माहिती आहे खरं तर. आणि नंतर एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा संबंध जवळनं माहिती आहे. तू कसं बघतोयस एकनाथ शिंदे साहेबांना?
एकनाथ शिंदे वैयक्तिकरित्या पक्षाचा संबंध न धरता जर मी एकनाथ शिंदेकडे पाहायचं म्हणलं तर मी त्यांना माझं दैवत मानतो. ते कारणीभूत आहेत प्रत्येक गोष्टीला. आमच्या म्हणजे आमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवरती त्यांचा कायमच एक वरदहस्त राहिला आहे. त्यांनी पॉझिटिव्ह एनर्जीनं आम्हाला फार पाठबळ दिलं. आम्ही ह्या आत्ताच्या राजकारणाच्या घडीमध्ये तर सोडाच, पण आम्ही आत्ताच्या सध्याच्या पण घडीमध्ये जे काही आहोत ते आमच्या शिंदेसाहेबांमुळे आहोत. आमचे ते दैवत आहे, ते आमचे ते दैवत राहील. जसे आमच्यासाठी आमचे दिघेसाहेब होते, तसे माझ्यासाठी माझे एकनाथजी शिंदेसाहेब आहेत.
खरं तर मुलाखतीत बोलता बोलता मी अक्षयचा तू असा उल्लेख केला, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. माझे आणि संजय मोहिते दादांचे असलेले खूप जवळचे संबंध आणि गेली 25 वर्ष मी अक्षयदादांना मी जवळनं लहान असल्यापासून बघतोय, त्यामुळे ओघात हा शब्द गेला खरं तर तू म्हणून, म्हणजे प्रेमानं म्हणून समजून घ्या तुम्ही. अक्षयजी, खरं तर मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही अक्षयदादा देखील असतात. या विषयावर मी येणार आहे. अक्षयदादा, तुम्ही केलेली ही इथली मदत जी मुख्यमंत्री सहायता निधीतून आले होती, खरं तर मदत अशी असते, ह्या हातानं द्यावं ह्या हाताला कळलं नाही पाहिजे, अशी तुम्ही केलीत. मात्र आता जनतेला वेळ आहे, जनतेची वेळ आहे की तुम्हाला ही देण्याची. कसं बघता ह्या मदती तुम्ही एकंदरीत कामाकडं?
काय होतं, आम्ही तसे माझ्या माझ्या वडिलांपासूनच आम्ही संघटनात्मक माणसं आहे. आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये बाहेर येणारे नेते नाही.
बरोबर.
आम्हाला तो तो स्पर्श कधी झाला नव्हता निवडणुकीचा वगैरे. ओघाओघाने आज ही वेळ आली की आम्ही संघटनेचं राजकारण करता करता निवडणुकीच्या राजकारणामध्ये आलो. हा पालकमंत्री साहेब आपले शंभूराजे देसाई साहेब यांनी दाखवलेला विश्वास आहे, एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद आहे, श्रीकांतदादा यांनी दाखवलेली महत्त्वाकांक्षा आहे. मग आम्ही म्हणून आम्ही ह्याच्यामध्ये निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आलो. पण तसा फारसा आमचा संघटनात्मक बांधणीमध्येच कायम आमचा योगदान आणि आमचं काम राहिलं आहे. आम्ही लोकांची गरज किंवा लोक ज्यावेळी आमच्याकडे एखाद्या अडीअडचणी घेऊन येतात त्यावेळी आम्ही कधी हा विचार नाही केला की तो कोणत्या संघटनेचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कुठल्या वर्णाचा आहे. आम्ही ह्या गोष्टी संदर्भ न बाळगता आजवर आम्ही काम केलं. बरं, वैद्यकीय कक्षाचं काम करत असताना एक गोष्ट आमच्या लक्षात आली की ज्या लोकांची परिस्थिती एवढी हालाकीची आहे की ते स्वतःच्या एखाद्या घरच्या व्यक्तीला डोळ्यासमोर त्याचे हाल होताना बघतात आणि ते काही करू नाही शकत, की ते पैशाअभावी असेल, कोणत्याही अभावी असेल, त्यांना ती पूर्तता मिळत नसेल, त्यांना ते अवेलेबल होत नसेल. या गोष्टी आम्ही ज्यावेळी बघितला त्यावेळी आम्ही काही गोष्टी शिंदेसाहेबांच्या कानावरती घातल्या, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आमचा वैद्यकीय कक्ष आमच्याबरोबर फार ताकदीनं उभा राहिला. बरेचसे असे पेशंट आहेत ज्यांचे आम्ही इथून ॲम्ब्युलन्स करून आम्ही स्वखर्चानं आम्ही उपचारासाठी इथून बाहेर पाठवलेले आहेत कराडमधून. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कधी आमची अशी आम्ही एवढ्यासाठी ओहापोह हा दाखवण्याच्या गोष्टी एवढ्यासाठी नाही केल्या कारण ते आमचं काम होतं.
बरोबर.
जे ज्या कक्षाच्या माध्यमातून आम्हाला जे काम दिलं होतं शिंदे साहेबांनी, श्रीकांतदादांनी, श्रीकांत शिंदे फाउंडेशनमधून एवढ्या मदती झाल्या, 32 त्याला जवळजवळ संस्था अटॅच आहेत. त्या संस्थांनी जिथे जिथे त्या पेशंट लोकांना पैशाची उणीव असेल, जिथे जिथे त्या लोकांना उपचारांची उणीव असेल, त्यांनी ते भरून काढल्या. हे सर्वांच्या एका टीमवर्कमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, यामध्ये एकटे आम्ही नव्हतो. त्यामुळे ह्या सगळ्यांचा विचार करताना कधी आम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधी कुठलं काम केलं नाही, ह्याची मात्र खात्री मीच काय तुम्हाला प्रत्येक व्यक्ती देऊ शकतो.
मला आज ही आठवण येते, दादांनी मला वाटतं नगरसेवक पदाची निवडणूक या ठिकाणी जिल्हा परिषद लढली होती.
जिल्हा परिषद. जिल्हा परिषद.
माफ करा. याच ठिकाणी हाच तो कोच आहे. याच ठिकाणी मी दादांची मला घेतलेली. आज दादांची छबी तुमच्यामध्ये दिसते खरं तर संपूर्ण, म्हणजे पक्षासाठी काय पण करण्याची. तुम्ही म्हणलात की थोड्या दिवसामध्ये मी निर्णय घेतला, मग मात्र घरोघरी तुम्ही आता जी धनुष्यबाण पोहोचवताय, खूप मोठं काम आहे.
हो. हो.
कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय?
रिस्पॉन्स पब्लिककडून फार चांगला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना जे काही निर्णय घेतले, धडाडीचे निर्णय घेतले, जसे महिलांसाठी काय करणं असेल, वृद्ध लोकांसाठी काही करणं असेल, एखादं आरक्षण वाचवणं असेल किंवा मराठा क्रांती मोर्चामध्ये त्यांचा असलेला सहभाग असेल किंवा त्यांना दिलेला त्यांनी तो न्याय असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टींमुळं लोक फार प्रभावित आहेत त्यांना आणि त्यांचा प्रभाव आमच्यावरतीच नाही तर जनसामान्य लोकांवरतीही दिसून येतो. राजकारणाच्या बाहेरचा जरी व्यक्ती असला तर तो एकनाथ शिंदे साहेबांचं नाव एवढ्या आदमीने एवढ्या प्रेमाने घेतो. ह्या गोष्टी कुठं ना कुठं ह्या त्यांच्या फळाला यावा, ह्या गोष्टी बऱ्याचशा वेस्ट न होता ह्या ह्या सगळ्या गोष्टींचा कुठं ना कुठं मार्गदर्शनात्मक कुठंतरी आम्हाला त्याचा हे व्हावा, उपयोग व्हावा म्हणून आम्ही त्या गोष्टीला फार प्राधान्य देतो आहे.
एकंदरीत तुमची लढत खरं तर वाखाणण्यासारखी आत्ताची. मात्र तुमच्यासमोर भाजपसारखं मोठं आव्हान आहे, झुंडशाही आहे, ठेकेदारांची प्रचंड ताकद आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा तुम्ही फडकण्याचं स्वप्न तुम्ही बाळगताय, कशा पद्धतीनं पुढे जात आहे?
आम्ही काही गोष्टींमध्ये फार फार एवढे काय म्हणतात त्याला, सुजन्य नसू, पण म्हणजे आर्थिक सुजन आम्ही सौजन्य ते आमच्या पक्षाकडे नसेल. शिवसैनिक पहिल्यापासून फाटका होता. बाळासाहेबांनी ज्यावेळी शिवसैनिक उभा केला होता ते काही पानपट्टीवरची लोकं किंवा ग्राउंड लेवलवरती काम करणाऱ्या लोकांना आमदार आमदार लेवलपर्यंत त्यांनी पोहोचवलं. शिंदे साहेबांच्या पण काळामध्ये फार बेसिक लेवलवरून शिवसैनिक उठतोय, फार बेसिक पद्धतीने तो पुढे येतोय. आम्ही बहुतेक त्या विरोधी गटाच्या गोष्टींना पुरेल असं असं आम्ही नक्की नसू, पण आमच्याकडे एक गोष्ट आहे, आमच्याकडे मनाची श्रीमंती आणि माणसांची श्रीमंती आहे. आम्ही कुठल्याही माणसाला भेदभाव किंवा कोणाला भेटलोच नाही, कोणाकडे आलोच नाही, कोणाकडे गेलोच नाही. 2 दिवस लेट होते पण आम्ही स्वतः कॉन्टॅक्ट करून त्यांना त्या त्या ठिकाणी जाऊन भेटतो. आम्ही त्या त्या माणसांचा पाठपुरावा करतो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला एक गोष्ट जाणवते की आम्हाला कुठेतरी जे आमचे शिंदेसाहेब काम करतात 24/7, त्या गोष्टीचा कुठे ना कुठे आम्ही आदर्श ठेवून खाली ती पद्धत आजमावायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आमच्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आम्हाला शिकवण आहे की ह्या काय एक जसा एक डायलॉग होता धर्मवीरमध्ये की नेता लोकांच्या दारात शोभून दिसतो, म्हणून आम्ही ह्या गोष्टीची सुरुवात आमच्या मलकापूरपासून आम्ही करतो आहे आणि त्यामध्ये आम्हाला फार चांगलं यश लाभतं आहे.
खरं तर अक्षयदादांच्या प्रत्येक बोलण्याच्या प्रत्येक शब्दावरून कडवट शिवसैनिक कसा असावा आणि कसा पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण दिसतंय.
मला सांगा दादा, आत्ता ही निवडणूक आता 2 तारखेला होती, तुम्ही काय अजेंडा डोक्यात ठेवलेला आहे मलकापूरच्या विकासाचा?
मलकापूरच्या विकासाचा जर अजेंडा ठेवला तर ह्यामध्ये आम्ही जे शेतकऱ्यांच्या जमिनीचं आरक्षण, मध्यंतरी हा वाद फार पेटून उठला होता आणि शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांना अडवलं गेलं, त्यांच्यावरती आरक्षण टाकले गेले, त्यांना थांबवण्यात आलं, त्यांची अडवणूक करण्यात आली. काही ठिकाणी डांबराचे रोड अजूनही, आता मॅस्टिकची पद्धत आली, एवढं प्रगल्भ झालं आहे महाराष्ट्र की मॅस्टिक रोडशिवाय कुठे रोड नाहीत. पण काही अजून मलकापूरमध्ये असे बरेच प्रभाग आहेत जिथं मॅस्टिक रोडही नाही झाले. स्ट्रीट लाईट्स काही लोक काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाही आहेत, काही ठिकाणी चालतात, जे आहेत तरी पण चालत नाहीत. काही ठिकाणी लोकांना रोजगारालाही तर एकच संधी मिळते, तिथं दुसरी संधी तर नाहीच आहे. म्हणजे ती एक गोष्ट सोडली तर दुसरीकडे रोजगार नाहीच आहे मलकापूरच्या लोकांना. इथल्या मुलांना शिक्षण कंप्लीट करून पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन काम करायला लागतं आणि ते इथल्या मतदारांचा का विचार करतील? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कुठेतरी उराशी ठेवून रोजगार एखादा नवीन आम्ही कुठून तरी उत्पन्न करून ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून नवीन नवीन तरुणांना जरा संधी देऊन जे तरुण आपल्या मलकापूरमध्ये कराड भागामध्ये जे भरकटलेला तरुण वर्ग आहे, त्या भरकटलेल्या तरुण वर्गाला कुठेतरी आम्ही एक स्टेबल प्लॅटफॉर्म देऊ इच्छितो. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही घेऊन मैदानामध्ये उतरलो आहे. आणि ह्याचा अर्थ एवढाच की मी प्रत्येक माझ्या रॅलीमध्ये पण सांगतो आहे, मी आज तुमच्यासमोरही सांगतो की ह्या वेळेस आम्ही मतदान मागतो आहे, पुढच्या वेळेस आम्ही मतदान मागणार नाही, मग समोरून मतदान होईल याची गॅरंटी आम्हाला आहे. कारण की हे काम आम्ही 5 वर्षामध्ये करून दाखवू एवढी ताकद आमच्यामध्ये आणि आमच्या नेत्यामध्ये. आमचे शंभूराजे देसाई साहेब असतील किंवा आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, ही ज्वलंत लोक आहेत, ही धगधगती आग आहे. त्या आगीमध्ये जर कोणी हात टाकायला जाईल तो भस्म होईल. ह्या गोष्टीने आम्ही ह्या गोष्टीला सुरुवात करतो आणि हे नक्की सार्थकी होईल.
मला सांगा मोहिते साहेब, आता सध्या मलकापूरमध्ये प्रचंड अंतर्गत लोकांच्यामध्ये अस्वस्थता आहे, नाराजी आहे. पक्ष बदलामुळं लोकांच्यात खूप म्हणजे ते जाणवते आता, एक मीडिया म्हणून आम्हाला असं जाणवतंय, त्याचा कितपत फायदा शिवसेनेला होऊ शकतो?
हो हो हो, फायदा नक्कीच होऊ शकतो. विचारधारा आहे लोकांची, लोकांच्या विचारधारेला जर ते मुद्दे पटतील, जर त्यांना असं वाटेल की नाही हे लोक विश्वास ठेवण्याच्या लायकीचे आहेत, तर नक्की लोक आमच्यावरती विश्वास ठेवतील. बऱ्याचशा भागांमध्ये आमचे वैयक्तिक संबंध आहेत. माझ्या वडिलांपासून ह्या गोष्टी चालत आलेल्या आहेत. कधी आम्ही कोणाला कधी फोर्स नाही केला की नाही तुम्ही शिवसेनेमध्ये आलं पाहिजे आणि तुम्ही शिवसेनेमध्ये आलं तरच तुम्ही, नाही तर तुमच्या धडकत नाही.
नाही कधी.
या गोष्टी आम्ही कधी तंत्र कधी आम्ही हे वापरलं नाही. त्यामुळे याचा नक्की आम्हाला फायदा होईल. आमची अपेक्षा आहे की लोकांकडून की लोकांनी थोडेसे डोळे उघडे करून बघावे की नक्की विरोधाभास कोणता आणि सत्य बाजू कोणती, पडताळावी लोकांनी. कारण की तुम्ही मायबाप काही जरी झालं तरी मायबाप जनताच आहे जी काय असेल तो कौल देईल. मायबाप जनतेनंच ह्याचा निकाल लावावा आणि आजपर्यंत जे ज्यांना एखाद्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याला जर मोठं होऊन दिलं जात नसेल तर त्याला जनतेनं कुठेतरी सामावून घ्यावं आणि जनतेनं हे त्याच्या पाठीशी उभं राहावं, ह्या मताचा मी आहे.
खरं तर मलकापूरच्या सुज्ञ मतदारांनी सुद्धा आता अक्षदा बोलल्याप्रमाणे नवीन नेतृत्वाला संधी देण्याची गरज आहे. दादा, खरं तर निवडणुकीच्या माध्यमातून अजून 4-5 दिवसात अनेक मुलाखती होतील, मात्र सुरुवातीच्या मुलाखतीत तुम्ही आमच्याशी वेळ दिलात, धन्यवाद.